नमस्कार. बिल्वाष्टकम स्तोत्रातील शेवटचा श्लोक आज आपण पाहू. बिल्वाष्टकम इदं पुण्यं यः पठेत् शिवसन्निधौ सर्वपापविनिर्मुक्तः शिवलोकम अवाप्नुयात् इति बिल्वाष्टकम संपूर्णम. त्याची फलश्रुती सांगितलेली आहे शेवटच्या 9व्या श्लोकामध्ये. काय सांगतायत की यहा इदं बिल्वाष्टकम शिवसन्निधौ पठेत, जो कोणी हे बिल्वाष्टक शिवाच्या सानिध्यात राहून, हे खूप महत्त्वाचं आहे, शंकराच्या देवळात जाऊन किंवा शिवाच्या सानिध्यात जाऊन जो कोणी हे बिल्वाष्टकम वाचतो त्याचं काय होतं? सर्व पाप विनिर्मुक्ता, तो सर्व पापांपासून तापांपासून मुक्त होतो, त्याला पुण्य प्राप्त होतं आणि तो शिवलोकम अवाप्नुया, तो शिवलोकाला जातो. मरणानंतर त्याला उत्तम गती मिळते आणि तो शिवलोकाला जातो. म्हणून प्रत्येकाने या श्रावण महिन्यामध्ये दर सोमवारी, शक्य झाल्यास रोज, नाहीतर दर सोमवारी शंकराच्या देवळात जाऊन या बिल्वाष्टक स्तोत्राचे काही पाठ, साधारण 11 पाठ, 21 पाठ, 108 पाठ या पटीमध्ये बिल्वाष्टकाचे पाठ करावेत. म्हणता म्हणता एक एक श्लोक म्हणता म्हणता 9 श्लोक आहेत, म्हणजे 9 बेलपत्र तरी शिवशंकरांवर व्हावे आणि शिवशंकरांची कृपा संपादन करावी अशी माझी सर्व भक्तांना नम्र विनंती आहे. माझ्या अल्पमतीप्रमाणे या बिल्वाष्टक स्तोत्राचा अर्थ सांगण्याचा मी प्रयत्न केला. त्यात काही त्रुटी असतील तर आपण सर्व जाणकार श्रोत्यांनी मला क्षमा करावी आणि सर्वांवर शिवशंकरांची कृपा सदोदित राहू दे अशी इच्छा करून, सर्वांचं कल्याण होऊ दे अशी इच्छा करून मी आपली रजा घेतो आणि बिल्वाष्टकम स्तोत्राच्या या मालिकेला आज मी इथे पूर्णविराम देतो. धन्यवाद. ओम नमः शिवाय.